एक चोवीस वर्षांचा तरुण घरी आला होता. घरी आल्यानंतर त्याची आई म्हणते की तुला आत्याच्या घरी जायचं आहे, आत्याची तब्येत खराब आहे, तर ते ज्या जे शेरडे आहेत ते तुला हिंडवायलासाठी जावं लागेल, आत्याने बोलवले. आता हा तरुण विचार करतो की आईला आत्या तर लय भारी दिसत होती, तिचा पती शहरामध्ये राहतोय, जर काय मेळ लागला तर लागला, म्हणून तो होकार देतो आणि जातो. त्याची आत्या त्याला समजावून सांगते की असं काम करायचं. हा शेरडं घेऊन रानामध्ये जातो. मनामध्ये विचार होता की कसं करू, काय करू, कसं मिळेल. अश्लील व्हिडिओ बघायला लागला. आता व्हिडिओ बघत बघत त्याच्या मनामध्ये ते करण्याची इच्छा झाली, पण त्यावेळेला तिथं काहीच करू शकत नव्हता. त्या ठिकाणी बसलेल्या एका शेळीसोबत त्याने ते कृत्य करायला चालू केलं वाईट. ज्या वेळेला त्याची आत्या डबा द्यायला आली होती त्यावेळेला तिने बघितलं हे दृश्य. त्यावेळेला ती म्हटली की असं करू नको, माझ्यासोबत कर, असं जनावरासोबत काय करतो. त्यावेळेला जे घडलं त्या ठिकाणी ते खूप भयानक अशी गोष्ट आहे. पूर्ण माहिती देतो व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बघा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा राव. म्हणता की मराठी माणूस पुढे जायला पाहिजे, कसा जाईल मला सांगा ना. तुम्ही सपोर्ट करत नाही, चॅनल सबस्क्राईब करत नाही. हिंदीमध्ये हा व्हिडिओ बनवत असतो तर आजपर्यंत किती सबस्क्रायबर झाले असते माझे. बरं चला, तुम्ही तर सपोर्ट करचालच, पण मी तुम्हाला आजच्या स्टोरीची सुरुवात करतो. तर विषय असा होता की या घटनेची सुरुवात होती दोन हजार वीसपासून. त्यावेळेला सतरा वर्षाचा असलेला अनिल, हा अनिल ज्या वेळेला पण आत्याच्या गावाला जायचा, आत्याचा पती बाहेर कामानिमित्त गेलेला असायचा, आत्या एकटी असायची. आत्याच्या तिथं जाऊन निवांत बसायचा, मजा करायचा. पण त्यावेळेला त्याचं बदलतं वय होतं, त्याला मनामध्ये असं वाटायचं की अरे आपल्याला कोणी नाही करण्यासाठी, आत्या एकटी आहे, हिच्यासोबत करायला जर मिळालं तर एकच नंबर होईल. पण सतरा वर्षाचा काय करू शकत होता, इच्छा मनामध्ये ठेवून गप्प बसायचा. याची इच्छा मनामध्येच राहिली. दिवसामागे दिवस जात होते. याने शिक्षण वगैरे घेतलं, भरपूर शिक्षण झालं होतं, पण तो काय कुठे नोकरीला लागलेला नाही. त्याचे वडील त्याला रोज म्हणायचे की तू माझे पैसे वाटोळं केलं, एवढं शिक्षण घेतलं, शिक्षणावर तेवढा खर्च केला आणि काही काम करत नाही, नोकरी करत नाही. तो म्हणायचा मी दहा बारा हजार रुपयासाठी कोणाच्या हाताखाली काम करणार नाही, केलं तर काहीतरी मोठं करेल. त्यावेळेला त्याचं वय बावीस वर्ष होतं. त्यावेळेला तर काय वाटलं नाही, पण जसं जसं वय जाईल पुढे, आता लग्नासाठी पोरगी बघायला चालू होती. बेरोजगार माणसाला कोणच देणार आहे पोरगी. त्यामुळे त्याचे वडील म्हणले काहीतरी काम कर, लग्न होईल. आता याच्या डोक्यात प्रकाश पडला. याने म्हटले की बघा ना काम काहीतरी. त्याचे वडील म्हटले की गावात एक मोठा माणूस आहे, त्याच्या घरी वीस पंचवीस शेळ्या आहेत, तर ते बाहेर जाणार आहेत दोन चार दिवसासाठी, तू जर शेळ्या हिंडवू शकत असला तर बघ. आता हा अनिल त्याच्या वडिलांना होकार देतो आणि म्हणतो बघा काम. त्यावेळेला त्याचे वडील विचारतात त्या माणसाला, तो माणूस म्हणतो ठीक आहे पाठवून द्या पोराला. हा तिथं जातो अनिल आणि त्याला समजावून सांगणे तिथं पूर्ण काम. दोन चार दिवस काम करतो.
त्या माणसाला याचं काम पटतं. तो म्हणतो की आमच्या इथं कायमचं काम करशील का? हा बेरोजगार म्हटला की ठीक आहे चालेल, काय हरकत नाही, मला बारा हजार रुपये पगार लागेल. तो माणूस म्हणला बारा तर काय नाही, पण दहा हजार नक्की देईल. आता या अनिलसाठी दहा हजार रुपये पण भरपूर होते. होकार दिला, काम चालू केलं. दिवसामागे दिवस जात होते. दोन हजार पंचवीसचा डिसेंबर महिना. या महिन्यामध्ये त्याची आत्या आजारी पडली होती. आत्याच्या घरी दहा बारा शेरडं होती. आता हिंडवणार कोण, लेकरू बाळ नाही, तिचा पती मुंबईमध्ये कामाला, त्यामुळे आता काय करावं. तिच्या लक्षात आलं की तिच्या भावाचा पोरगा तोही शेरडं हिंडवतो, अनुभव आहे, जर थोड्या दिवसासाठी आला तर भारी होऊन जाईल, आपलं शेरड्या वगैरे जगून जातील, असा विचार करून ती तिच्या वहिनीला म्हणजे अनिलच्या आईला फोन करते आणि पूर्ण गोष्ट सांगते. अनिलची आई म्हणते ठीक आहे, पोराला पाठवून देते. ज्या वेळेला अनिल कामावरून घरी येतो त्यावेळेला त्याची आई म्हणते आत्याच्याकडे जायचा शेरडं हिंडवायसाठी. अनिल म्हणतो ठीक आहे. त्याच्या मनात विचार होता की चला मेळ लागला तर लागला, असाही बेरोजगार आहे, आजपर्यंत त्यानं काम केलेलं नव्हतं. हा अनिल तिथं गेला. गेल्यानंतर आत्यानं त्याला समजावून सांगितलं की या ठिकाणी जा, या ठिकाणी जाऊ नको, शेरड चांगल्या प्रकारे हिंडवू, लांडग्याचा त्रास आहे, तर असं कर आणि तुला जाताना मी तुझं जे काय पगार होईल ते देईल. आता तो म्हटला की काय गरज आहे आत्या, तू आपलीच माणूस, असं नको करायला. त्यावेळेला तो कामाला लागला. दिवसामागे दिवस जात होते. डिसेंबरची पंचवीस तारीख. अनिल झाडाखाली बसला होता. इंस्टाग्रामवरती रील वगैरे बघत होता. शेरड उन्हाची सावलीला बसलेली होती. त्यावेळेला अश्लील व्हिडिओ थोडे दिसायला लागले. त्याने तिथून जाऊन वेबसाईटवरती सर्च केले. अश्लील वेबसाईटवरती जाऊन तो बघायला लागला. त्यावेळेला आता त्यावेळेला नेमकी अनिलच्या मनामध्ये इच्छा जागी झाली. अनिल त्या ठिकाणी आता काय करावं म्हणायला लागला. हात फिरवून फिरवून तर माझं आयुष्य गेलं. त्यावेळेला त्याला तिथं एक शेरडी बसलेली दिसली, त्याच्यासोबत केलं. त्यावेळेला त्याची जी मन शांत झालं. घरी आला, जेवण वगैरे केलं, झोपी गेला. दुसऱ्या दिवशी पण तसंच. आता असं चालू होतं. त्यावेळेला एक शेजारून जाणारी बाय बघते, या अनिलला ओळखत होती, त्या आत्याच्या शेजारीच राहणारी. घरी आल्यानंतर आत्याला सांगते की हा हा असं असं करत होता, विश्वास बसत नाही. अनिलची आत्या त्या महिलेलाच म्हणते, तू माझ्या पोराला बदनाम करू नको, असं काहीतरी, तू माझ्यावरती जळते म्हणून तसं सांगते ना. त्यावेळेला ती महिला म्हणली तूच बघून घे तुझं तुझं आता. त्यावेळेला आत्याला थोडा शक येतोच, पण ती काही बोलत नाही. आता संध्याकाळचे सहा वाजलेले होते. अनिल शर्ट घेऊन आला, शर्ट तिथं बांधली, जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळच्या दहा वाजता झोपी गेला. आत्या त्याची एकच रूमची खोली होती. आत्या त्याची बेडवरती झोपली, हा चटई टाकून झोपला. आता ज्या वेळेला ती झोपी गेली, आता याच्या मनामध्ये जी इच्छा होती तो ते करायचा प्रयत्न करायचा. उठून त्याच्या आत्याच्या पूर्ण शरीराला निहाळायला लागला. तिने झोपण्याचं नाटक केलं होतं, झोपली नव्हती, सगळं दृश्य बघत होती. तिच्या लक्षात आलं पूर्ण. आणि त्या ठिकाणी अनिलची आत्या जागी झाली आणि म्हणाली की अरे तू सकाळी शर्टासोबत करत होता, मला सांगितलं एका महिलेनं, असं नको ना करू, ते मुक प्राणी आहे, माझ्यासोबत जे काय करायचं ते कर.
आता या आत्याचा पण पती भरपूर दिवस झालं शहरामध्ये होता. तिनेही भरपूर दिवस झाले काही केलं नव्हतं. आता दोघांना चान्स होता. त्या रात्री दोघांनी मनसोक्तपणे संबंध बनवले. दोघंही खुश, अनिल पण खुश. अनिल म्हटला की चला, मी इकडं आल्याचा मला फायदा झाला. दिवसामागं दिवस जात होते. आत्या आता बरी झाली. तेव्हा अनिल म्हटला, मी चला जातो माघारी, फोन करत जावा मला, ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला मी येईल, दोघांचं पण काम होईल. हो म्हणते, पण तू जाऊ नको, इथंच एखादं काम बघ आणि इथं राहायला म्हणजे दोघांना सोयीस्कर होईल. त्यावेळेला हा अनिल आईला फोन करून सांगतो की मी इथं काम बघितलंय, तर इथंच राहील आत्यापाशी, तिला पण सोबत होईल. आईलाही काय वाटलं नाही, म्हणली ठीक आहे चालेल. आता हे दोघं रात्रभर बनवायचे संबंध. चार जानेवारी दोन हजार सव्वीसचा तो दिवस. या अनिलचा मामा, आत्याचा नवरा, शहरातून आला होता. संध्याकाळचे अकरा वाजलेले होते, ट्रेन उशिरा होती. त्यानं त्याच्या पत्नीला सांगितलं नव्हतं, म्हणलं की सरप्राईज द्यावं. घरी आल्यानंतर त्या पत्नीला सरप्राईज द्यायला गेला. त्यावेळेला अनिल आणि त्याची आत्या बेडवरती नको त्या अवस्थेत होते. या दोघांना असं बघून तिचा पती रागवला. मागचा पुढचा कसलाही विचार न करता दोघांवरती तुटून पडला. मारहाण चालू केली, पण दोघापुढे काय चालतं त्याचं. अनिल तिथून सटकून गेला. त्याने त्याच्या पत्नीसोबत भांडण केलं आणि तिला म्हटलं की काय नात्यागोत्याची तुला कदर. ती रात्र कशी तर गेली. त्याच्यानंतर सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला ती आत्या जी आहे ती तिच्या बहिणीला फोन करते आणि म्हणते की तुमचा भाऊ तिकडं आलेला आहे का? त्यावेळेला अनिलची आई म्हणते असं का, तो तर तिकडंच असेल ना, इकडं कशाला येईल. म्हणली की परवा दिवशी आला होता संध्याकाळी बारा वाजता निघून गेला, तो अजून आलाच नाही. आता दोन दिवस झाले गायब झाला, मला त्याची चिंता वाटते. अनिलची आत्या तिच्या पतीची कंप्लेंट देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेली. मिसिंग असल्याची कंप्लेंट पोलिसांनी लिहून घेतली. पोलीस हे आता युद्ध पातळीवरती सर्च करत होते, पण त्यांना कुठेच काही पत्ता लागत नव्हता. दोन दिवसानंतर नदीच्या कडेला एक मृतदेह सापडला. तिथल्या व्यक्ती लोकांनी फोन केला पोलिसांना, पोलीस गेले. त्या मृतदेहाची ओळख पटवली तर हा त्या अनिलचा आत्याचा नवरा. ज्या वेळेला पोलिसांनी अनिलच्या आत्याला आणि अनिलला बोलवलं त्यावेळेला हो म्हणली माझाच नवरा आहे, मोठमोठ्याने रडायला लागली. पण आता हे कोणी केलं असेल नेमकं, याचा कोण दुश्मन? दुश्मन तर कोणी नव्हतं, शहरामध्ये राहणारा होता, इथं काय संपर्कच नव्हता. आता पोलिसांनी ज्या वेळेला घटना सर्च केली त्यावेळेला त्यांच्या पुढे जे दृश्य आलं ते त्यांना घाबरवणार होतं. तर विषय असा होता की या अनिलने आणि तिच्या आत्याने मिळून त्या रात्री त्याला संपवलं होतं, ज्या वेळेला हे सापडले होते आणि नदीत नेऊन फेकून दिलं होतं. दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं, तरीही दोघं काय बोलना. आता पोलिसांनी या दोघांना ज्या वेळेला त्यांची ताकद दाखवली, कुत्र्यासारखं बरळायला लागली, त्यावेळेला पोलिसांनी यांच्यावरती एफ I R वगैरे दर्ज करून घेतलं. कोर्टमध्ये आता यांना सजा तर होईलच, पण अशा गोष्टींवरती तुमचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा.